नमस्कार, जय हिंद सर्वांना. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फोर्स वन याबद्दल माहिती घेणार आहोत. आता काही विद्यार्थी मला वारंवार प्रश्न विचारले, सर फोर्स वनबद्दल माहिती सांगा, फोर्स वन कसं जॉईन करायचं, याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, फोर्स वनची स्थापना जी आहे 24 नोव्हेंबर 2009 रोजी झाली. तर लक्षात घ्या, फोर्स वनची स्थापना का झाली? जेव्हा 26/11चा हमला, 26/11/2008मध्ये हमला जेव्हा झाला तेव्हा महाराष्ट्राकडे असं कोणतंही पथक नव्हतं त्या हमल्याला सक्षम तोंड देण्यासारखं. त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्र सरकारनं काय केलं, NSGचं पाचारण केलं. NSG म्हणजे नॅशनल सिक्युरिटी गार्ड यांचं पाचारण केलं आणि त्या हमल्याला काय केलं, तोंड दिलं. आता महाराष्ट्र सरकारला असं सुद्धा वाटलं की बाबा आपल्याकडे सुद्धा NSGच्या धर्तीवर, NSGच्या ट्रेनिंगच्या धर्तीवर असं एखादी एक स्किल असलं एखादं फोर्स असायला पाहिजे. त्याच्यामुळे त्याच धर्तीवर महाराष्ट्र पोलीस दलातील तसेच SRP राज्य राखीव पोलीस दलातील काही जवान घेऊन सुरुवातीला काही NSGची स्थापना झाली. आता लक्षात घ्या, NSGचे मुख्य तीन उद्दिष्टे आहेत. सर्वात पहिल्यांदा आहे NSGचे उद्दिष्ट म्हणा किंवा फोर्स वनचे उद्दिष्टे म्हणा. सर्वात पहिल्यांदा आहे आतंकवाद्याचा खात्मा करण्यासाठी. समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये एखादा आतंकवादी हमला झाला तर सर्वात पहिल्यांदा फोर्स वनला पाचारण केलं जातं. टेररिस्ट हमला असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचा दहशतवादी हमला असेल तेव्हा फोर्स वनला बोलावलं जातं. तसंच एखादी very very important person असेल, एखादा राज्यपाल असेल, उपराष्ट्रपती असेल, राष्ट्रपती असेल किंवा एखादा केंद्रीय मंत्री आपल्या राज्यात भेट द्यायला येत असेल तर त्यांची जी सुरक्षा आहे ते फोर्स वन त्यांना काय करतं, सुरक्षा देतं. तसेच फोर्स वन जे आहे एअरपोर्ट असेल, मोठे VIP mall असतील, स्टेडियम असेल, एखादं क्रिकेट वगैरे असेल, इंटरनॅशनल मॅचेस असेल, तिथंसुद्धा काय फोर्स वन हे काय करतं, सुरक्षा देतं. आता फोर्स वनचं मुख्यालय जे आहे हे मित्र कुठं आहे, मुंबईला आहे. फोर्स वनचं मुख्यालय कुठं आहे, मुंबईला आहे. पण फोर्स वनची जी ट्रेनिंग आहे ही SRPF गट 1 आणि गट 2 रामटेकडी पुणे, SRPF गट 1 आणि गट 2 रामटेकडी पुणेला काय होतं, यांची ट्रेनिंग होते. आता या फोर्स वनमध्ये कोण कोण जाऊ शकतं जर विचार केला तर या फोर्स वनमध्ये SRPFचा जवान असेल, जिल्हा पोलीसचा जवान असेल, लोहमार्ग जवान असेल, GRPचा जवान असेल, कारागृहाचा जाऊ शकणार नाही, लक्षात घ्या. बाकी सर्व जे जवान आहेत हे फोर्स वन जॉईन करू शकतात. आता लक्षात घ्या, फोर्स वनला प्रशिक्षण कोण देतं? फोर्स वनला बाजू प्रशिक्षण देतं NSGचे जे इन्स्ट्रक्टर आहेत, NSGचे जे मास्तर आहेत, हे जेव्हा फोर्स वन सुरुवातीला स्थापन झाली तेव्हा फोर्स वनचे जे नवीन जवानांना NSGनं काय केलं, ट्रेनिंग दिलं. तसेच SAS हे अमेरिकन फोर्सेस आहे SAS नावाची, इथंसुद्धा ट्रेनिंग दिलं फोर्स वनच्या जवानांना. तसेच इस्रायल टॅक्टिससुद्धा, म्हणजे इस्रायलमध्ये सुद्धा आपले काही जवान पाठवले जातात, तिथे इस्रायल टॅक्टिस जे न्यू डेव्हलपमेंट टॅक्टिस आहे गोरिल्ला वारची, तसेच क्लोज बॅटल कॉम्बॅटची जे टॅक्टिस आहे तिथं आपले इन्स्ट्रक्टर जातात आणि तिथून ट्रेनिंग घेऊन येतात आणि आपल्या येथील फोर्स वनच्या जवानांना काय करतात, ते ट्रेनिंग देतात. आता फोर्स वनमध्ये निवड प्रक्रिया कशी असते लक्षात घ्या. आता फोर्स वनमध्ये पोलीस शिपाई असेल, पोलीस नाईक असेल, हवालदार असेल, तसेच PSI आणि PIला सुद्धा काय फोर्स वन हे जॉईन करता येतं. लक्षात घ्या, पण पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार यांना जे वयाची लिमिट आहे 28 वर्ष आहे पोलीस फोर्स वनसाठी. तसेच PSI यांना वयाची जी लिमिट आहे ते 35 वर्ष आहे आणि PI यांना वयाची जी लिमिट आहे ते 45 वर्षापर्यंत आहे. आता लक्षात घ्या, फोर्स वन जॉईन करण्यासाठी तुम्हाला 2 स्टेपची ट्रेनिंग असते. 2 स्टेपच्या ट्रेनिंगमध्ये सर्वात पहिल्यांदा 8 आठवड्याची GCPC training असते आणि नंतर 12 आठवड्याची काय असते, ACPC training असते. आता GCPC म्हणजे काय, general combat preparedness course, general combat preparedness course. आणि ACPC म्हणजे काय, ॲडव्हान्स कॉम्बॅट प्रिपेअर्डनर्स कोर्स. समजतं का तुम्हाला? आता लक्षात घ्या, या दोन्ही ट्रेनिंगमध्ये सुरुवातीला GCPC असते, नंतर ACPC असते. आता GCPC course उत्तीर्ण केलेले जवान जे आहेत त्यांना ACPC कोर्सला पाठवलं जातं आणि तिथे त्यांची शारीरिक, बौद्धिक तसेच चाचण्या केल्या जातात. नंतर त्यांना फोर्स वन काय करावं लागतं, त्यांना जॉईन केलं जातं. आता लक्षात घ्या, एकदा जर फोर्स वन जॉईन केलं, एकदा फोर्स वन जॉईन केलं तर प्रत्येक महिन्याला फोर्स वनमध्ये काय एक टेस्ट असते. तर जर तुम्ही ती टेस्ट लगातार 3 महिन्यापर्यंत तुम्ही गुडमध्ये आलात आणि एक्सलंटमध्ये आले नाही, तुम्ही गुडमध्ये आलात एक्सलंटमध्ये आले नाही, तर तुम्हाला तुमच्या परत मुख्यालयाला काय तुम्हाला काय केलं जातं, पाठवलं जातं. ह्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या टेस्टमध्ये तुम्हाला एक्सलंट टायमिंग द्यावं लागेल. तुमच्या फायरिंग प्रॅक्टिस, फायरिंग स्किल हे तुमच्या टॉप असल्या पाहिजे, एक्सलंट असल्या पाहिजे सर्व गोष्टीमध्ये, तर तुम्हाला फोर्स वनमध्ये ठेवलं जातं. जोपर्यंत तुमची स्किल आहे तोपर्यंत तुम्हाला फोर्स वनमध्ये ठेवलं जातं. नंतर तुम्हाला जसं तुमचा स्टॅमिना डाऊन होईल, तुमचं फायरिंग स्किल्स कमी होतील, तुमचं शरीर साथ देणार नाही, तेव्हा तुम्हाला तुमच्या मुख्यालयामध्ये काय केलं जातं, परत केलं जातं. आता पुढचा भाग आहे मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मुलांना खूप प्रश्न पडतो की फोर्स वनमध्ये पेमेंट आणि भत्ते काय असतात. लक्षात घ्या, आता समजा फोर्स वनमध्ये 100% म्हणजे आता समजा नवीन भरती झालेल्या मुलाचं एखादं पेमेंट जर बेसिक जर 30,000 रुपये असेल तर त्या बेसिकच्या दुप्पट म्हणजे 60,000 रुपये बेसिक काय असेल फोर्स वनला गेल्यावर पडेल. समजतं का? तसंच बाकी इतर ट्रॅव्हल अलाउन्स वगैरे इतर भत्ते सोबत असतील, तसेच HRA वगैरे असेल, मेडिकल सुविधा असतील, हे इतर जिल्हा पोलीसच्या बलाप्रमाणे काय त्यांना सुविधा भेटून जातील. समजतं का तुम्हाला? त्याच्यामुळं आता लक्षात घ्या, एखाद्या फोर्स वनच्या जवानाला 50,000 बेसिक असेल तर त्याला डायरेक्ट 1 लाख बेसिक होईल त्याचं. समजतं का? अशा पद्धतीनं फोर्स वनच्या जवानाचं पेमेंट व भत्ते असतात. आणखी ॲडिशनल कोणती माहिती पाहिजे असतील, आता नुकतेच काय फोर्स वनच्या फोर्स वनचं एक परिपत्रक आलं होतं, त्याच्यानुसार जे कर्मचारी इच्छुक वगैरे आहेत त्यांनी त्यांचे नावं सादर करण्यासाठी, फोर्स वनला जाण्यास इच्छुक असण्यासाठी त्यांचे नावं सादर करण्याबद्दल एक गेल्या आठवड्यामध्येच एक मागणीपत्र आलं होतं. तर ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी जाऊ शकतात. आणखी काही प्रश्न असेल तर मला मेसेज करा.